नमस्कार, आमच्या Happy House मध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आतापर्यंत आपण आमच्या यूट्यूब चॅनलवरती अनेक रेसिपीज पाहिलेत, मजा मस्ती पाहिली, लग्नाचे व्हिडिओज पाहिलेत, पण आज मी तुमच्यासाठी खास एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. मी मेडिकल फील्डमध्ये असल्यामुळे मला अनेक लोकांच्या सजेशन होत्या. जेव्हा मला कोणी बाहेर भेटलं तर मला सांगायचे की तू मेडिकल फील्डमध्ये असल्यामुळे थोडासा असा काहीतरी व्हिडिओ बनव ज्याने आम्हाला थोडंसं आहाराविषयी किंवा थोडंसं आरोग्याविषयी माहिती मिळेल. तर मी आज थोडासा वेगळा व्हिडिओ बनवण्याचा प्लॅन केलेला आहे आणि आज मी तुम्हाला खुद्द एका ठिकाणी घेऊन आलेली आहे. सो आपण त्यांच्याशीच भेटणार आहोत आणि त्यांच्याशीच आपण आपला चर्चासत्र चालू ठेवणार आहोत. तर आपणास एक रिक्वेस्ट करते, आजचा व्हिडिओ कदाचित थोडासा मोठा होऊ शकतो, कारण आपण मॅडमकडून भरपूर माहिती तुमच्यापर्यंतही पोहोचवणार आहोत. व्हिडिओमध्ये स्किप करू नका, कारण हा व्हिडिओ कदाचित तुमच्या भविष्यामध्ये आपल्या मुलाला लहानाचं मोठं करताना उपयोगी ठरू शकतो. व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ पहा, जेणेकरून आपल्यापर्यंत आणि आपल्या नातेवाईकांपर्यंत ही माहिती योग्य प्रकारे पोहोचेल. नमस्कार, डॉक्टर रोशल डिसिल्वा आपल्यासोबत आहेत आणि ते PDO dentist आहेत. मॅडम, आमच्या Happy House मध्ये आपल्या मनापासून स्वागत.
धन्यवाद.
आज आपण मॅडमच्या बरोबर थोडंसं चर्चा करणार आहोत, लहान मुलांची काळजी कशी घ्यायची. त्या लहान मुलांचे डॉक्टर आहेत, दाताचे डॉक्टर आहेत. सो त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत मुलांचा आहार कसा असावा, मुलांच्या दातांची काळजी कशी घ्यावी. मॅडम, आपण चालू करूया. प्रथम प्रश्न विचारते, PDO dentist म्हणजे नक्की काय असतं?
पीडियाट्रिक डेंटिस्ट किंवा पीडोडॉन्टिस्ट किंवा लहान मुलांच्या दातांचे डॉक्टर म्हणजे आम्ही बाळ जन्मल्यापासून तर बाळ एक 15-16 वर्षाचा होईपर्यंत बाळाला तोंडामध्ये काहीही त्रास असो की नसो त्याची काळजी घेण्याची रिस्पॉन्सिबिलिटी एका पीडियाट्रिक डेंटिस्टची असते.
मी स्वतः नर्स आहे, मला याच्याविषयी माहिती आहे, परंतु बऱ्याच जणांच्या सजेशनमुळे हे आपल्याला माहिती पडावं म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचा एक प्रयत्न आहे. आपण पुढच्या प्रश्नाला जाऊया. आपण साधारणतः किती ते किती वर्षापर्यंतची मुलांची तपासणी करता?
जसं सांगितलं तसं जन्मल्यापासून तर 15 ते 16 वर्षाच्या मुलांची आम्ही तपासणी करतो. त्याच्यासोबत स्पेशल हेल्थकेअर नीड्सची जी मुलं असतात त्यांना सुद्धा आम्ही ट्रीटमेंट देतो.
मूल जन्माला आल्यापासून त्याची वाढेपर्यंत ओरल हायजीन कशा प्रकारचं मेंटेन केलं पाहिजे?
आता ओरल हायजीन हा एकदम मोठा आणि एकदम महत्त्वाचा विषय आहे.
खूप वेळा पालक मला असं सांगतात की बाळ जन्मल्यापासून बाळाला तर दात नाहीच आहे, तर मग आपण स्वच्छता कशी ठेवायची आहे? तर पहिले जे 6 महिने असतात, जेव्हा बाळ आईचं दूध पित असते, त्यावेळेला बाळाला दात जरी नसले तरी हिरड्या ह्या स्वच्छ ठेवायची गरजेचं आहे. तर अशा वेळेला आपण काय करायचं आहे, धुतलं जे एकदम सॉफ्ट क्लॉथ असतं ते आपण कोमट पाण्यामध्ये तो बुडवायचा आहे आपलं बोट घेऊन, आणि त्याच्यानंतर ज्या हिरड्या असतात त्या हिरड्या त्या कपड्यांनी स्वच्छ करायच्या आहेत. बाळ 6 महिन्याचा झाला किंवा जसं जसं बाळाला दात यायला लागले की आपल्याकडे निरनिराळ्या प्रकारचे ब्रशेस असतात, जे असतात फिंगर ब्रश असतात किंवा पिरो ब्रश असतात किंवा लहान मुलांचे ब्रश असतात. ह्याच्यानी आपण आणि वेगवेगळ्या प्रकारचे लहान मुलांचे पेस्ट पण असतात, त्या पेस्टनी आणि ब्रशनी आपण बाळाची ब्रशिंग करायला चालू करू शकतात. पेस्ट आम्ही ग्रेन साईज म्हणजे इतकं लहान पेस्ट घ्यायला सांगतो,
एक तांदळाच्या दाण्याएवढे किंवा गहूच्या दाण्याएवढं,
बरोबर, तेवढं आपण पेस्ट ब्रशला लावायचं आहे. दात घासायचे आहेत बाळाचे. बाळाला अगोदर चूळ भरता येत नाही म्हणून परत त्या कपड्यांनीच ते त्याचे दात साफ करायचे आणि हळूहळू जसं बाळाला चूळ भरता यायला चालू होईल तशी त्याची प्रॉपर ब्रशिंग करून त्याला चूळ भरायची सवय लावायची आहे.
पाहिजे. मॅडम, हल्ली खूप प्रमाणात असं ऐकिवात आहे, बघतो आपण बॉटल फिडिंग करतात, तर ते योग्य आहे का?
शक्यतो बॉटल फीडिंग नाही केलं पाहिजे, पण तरीसुद्धा आजकाल आपल्याकडे थोडेफार एक्सेप्शन्स आहेत, असे की कधी कधी आईला दूधच येत नाही किंवा आपल्याकडे आजकाल वर्किंग मदर्स आहेत ज्यांना बाळ 3 महिन्याचं झालं किंवा 6 महिन्याचं झालं की त्यांना कामाला जावं लागतं, तर अशा वेळेला बॉटल फीडिंग ही इंट्रोड्यूस केली जाते. पण जर असेल तर 6 महिन्यानंतर एखादा बाळ आपल्या वाटीतून प्यायला पण चालू करू शकतो किंवा ग्लासमधून सुद्धा प्यायला चालू करू शकतो.
बरोबर.
तर जसं जसं बाळ 5-6 महिन्याचं होत होतं त्यावेळेला बॉटल सोडून त्याला वाटी किंवा ग्लासची सवय लावायला चालू केली.
आणि आता ॲक्च्युली बाजारामध्ये आपल्याला स्टीलच्या बॉटल्स आणि काचेच्या बॉटल्सही उपलब्ध झालेल्या आहेत.
येस, सो स्टील आणि काचेच्या बॉटल ह्या चांगल्या आहेत, पण तरीसुद्धा बॉटल फीडिंग मी सांगेल जर आपल्याकडे अशी परिस्थिती असेल की आईला दूध नाही येत आहे किंवा आईला कामाला जावं लागत असेल तर आपण बॉटल इंट्रोड्यूस करा, नाही तर आपल्याकडे वाटी आहेत, ग्लास आहेत, पेले आहेत, ते चांगलं आहे.
बरोबर, वाटी चमचा. अजून एक फॉर्म्युला मिल्क जे हल्ली आपण सजेस्ट करतो, तर ते कितपर्यंत योग्य असेल मॅडम?
आईचं दूध हे सगळ्यात बेस्ट दूध आहे, पण परत जसं मी सांगितलं आपल्याकडे असे सिच्युएशन असतात की कधी कधी आईला दूध येत नाही म्हणून आपण पीडियाट्रिशियन आपल्याला फॉर्म्युला मिल्क घ्यायला सांगतो, किंवा कधी कधी आईचं दूध हे बाळाला पुरेसं नाही पडत, त्याच्यासाठी फॉर्म्युला मिल्कचं इंट्रोडक्शन केलं जातं. ह्याच्या व्यतिरिक्त आईच्या दुधाशिवाय फॉर्म्युला हे जर सिच्युएशन नसतील तर आईचं दूध तर मी सांगेल का बेस्ट, सर्वात महत्त्वाचं आहे.
सर्वात महत्त्वाचं आहे.
त्याच्यातून सगळे आहार किंवा सगळे पोषण बाळाला मिळतं.
बाळाला आपण घरामध्ये हातमोजे घालतो, दात येत असतात, बाळ सारखं सारखं तोंडामध्ये हात घालतो, तर हातमोजे घालणं योग्य आहे का?
बरोबर. आता बाळाला शक्यतो दात जेव्हा बाळ एक 6 महिन्याचं असतं, 5-6 महिन्याचं असतं, तेव्हापासून यायला चालू असतं आणि त्याच वेळेला बाळ रेंगाळायला म्हणजे क्रॉलिंग करायला पण चालू करतं. तर कधी कधी हात मोजे नाही, पण आपल्या बाळाचे हात किंवा बोटंसुद्धा तोंडात जातात आणि आपण सांगतो की त्याच्यामुळे मग बाळाला डायरिया झालेला आहे किंवा दात येत आहेत म्हणून बाळाला डायरिया होतोय.
हां, बरोबर आहे.
ॲक्च्युली ते तसं नाही आहे. तर बाळाला दात येतात तेव्हा त्याच्या हिरड्या शिवशिवायला लागतात आणि ते शिवशिवणं कमी करण्यासाठी बाळ खूप वेळा आपली बोटंसुद्धा तोंडात घालतं आणि ती सुद्धा घाण असल्यामुळे बाळाला ते डायरिया वगैरे ह्याचे प्रॉब्लेम चालू होतात. आता अशा वेळेला तीदर आपण जे म्हणतो ते तीदर वापरू शकतात. आता तीदरमध्ये आपल्याकडे निरनिराळ्या प्रकारचे तीदर आहेत, जे आपण काही तीदरमध्ये लिक्विड असतं जे आपण फ्रीजमध्ये ठेवलं की ते चांगलं थंड होतं आणि मग आपण ते बाळाला देऊ शकतात. पण मला पर्सनली असं वाटतं की आपण नॅचरल तीदर वापरू शकतात, जे असतात आपल्याकडे गाजरच्या स्टिक्स असतात किंवा काकडीच्या स्टिक असतात किंवा आपल्याकडे ॲपल असतं. हे जर आपण बाळ खाणार नाही आहे पण बाळाला ते चावायला द्या, कारण त्याच्यानी बाळाची जी हिरड्या शिवशिवत आहेत त्याचं शिवशिवणं कमी होईल आणि बाळाला दात यायला सुद्धा चांगलं पडेल.
साधारण बाळाला कितव्या महिन्यापासून दात यायला सुरुवात होतात?
दात यायची सुद्धा एक रेंज असते. पहिला दात हा 6व्या महिन्यापासून तर 16व्या महिन्यापर्यंत येतं. खूप वेळा वर्षभर झाल्यानंतर सुद्धा पालक माझ्याकडे आले आहेत की बाळाचा वर्षाचा बर्थडे झालेला आहे तरीसुद्धा बाळाला दात आले नाही आहेत. काळजी करू नका, 6 ते 16वा महिना ही नॉर्मल रेंज आहे. तरीही पालकांना असं काहीही वाटलं तर ते कधीही पीडियाट्रिक डेंटिस्टकडे येऊन बाळाला दाखवू शकतात.
ओके. आता नवीन एक फॅड येत चाललेलं आहे बेबी लीड मिनिंगबद्दल, तर त्याच्याबद्दल तुमचं काय मत असेल?
ओके. बेबी लीड आणि हाय चेअर जसं आपण सांगतो, तुम्ही वापरू शकतात.
हाय चेअर, येस,
पण आता बाळाला एक सवयीचा प्रकार असतो, तर बेबी लीड किंवा हाय चेअर असतात त्यासुद्धा एक स्पेसिफिक वयापर्यंतच बाळ वापरू शकते. तर मी असं सांगेल का बेबी लीड किंवा हाय चेअर तुम्ही वापरू शकता, पण त्याच्यापेक्षा तुमच्या घरी अशी कुठली कम्फर्टेबल जागा जिथे बाळ नीट बसू शकतो आणि त्याच्यासमोर ठेवलेलं जेवण तो स्वतःने उचलून खाऊ शकतो, अशी जरी जागा असली तरी चालेल. बेबी लीड किंवा हाय चेअरमध्ये काय इन्व्हेस्ट किंवा आणायचीच गरज आहे हे काही गरजेचं नाही आहे.
बरोबर आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस जेवायला बसतो त्यावेळेस आपल्या बाळाला आपल्या सोबत बसवा, थोडंसं तिखट आंबट आपण जे खातो त्याची सवय लागते.
येस, बरोबर बरोबर बरोबर
त्याच्या मागे आता आपण कधी कधी मुलांच्या मागे मागे फिरतो, मोबाईल घेतो मुलगा आणि आपण त्याच्या मागे मागे फिरतो, खा रे खा रे.
बरोबर बरोबर.
तर म्हणजे हे बेबी लीडचं
तुम्ही जे एक दुसरं हे सांगितलं ते की मोबाईल आणि स्क्रीन टाईम. आजकाल माझ्याकडे खूप वेळा पालक येतात आणि ते नेहमी सांगतात की मोबाईल, TV शिवाय आमचं बाळ जेवत नाही. तर हा सवयीचा प्रकार आहे. तुम्ही बाळाला जेव्हापासून जेवण इंट्रोड्यूस करतात तेव्हापासूनच जर बाळाला मोबाईल आणि टीव्हीची सवय नाही लावली तर खरंच बाळ ते काहीच न बघता स्वतःचं जेवण एन्जॉय करून खाईल. प्रश्न सवयीचा आहे, प्रश्न कन्सिस्टन्सीचा आहे. तो जर तुम्ही केला तर मला नाही वाटत की पुढे असा कधी प्रश्न किंवा असा कधी.
कारण कदाचित तो आपल्याबरोबर जेवताना ना थोडंसं नासाडी होईल, इकडचे तिकडे तिकडचे इकडे करतात, पण त्याशिवाय मुलं स्वतःहून खायला शिकत नाही.
बरोबर. Kids are messy eater. ते खाताना मेस होणारच आहे, कारण ते शिकत आहेत. आपण सुद्धा शिकताना खूप वेळा पसाराच करतो.
केलेलं आहे.
तर त्याच्यामुळे मुलांकडून असं एक्सपेक्टेशन नका करू की त्यांनी आपल्यासारखं खाल्लं पाहिजे. पण हो, त्याला जेवण खाताना जेवण बघायची सवय लावा, कारण ते त्याच्या डोक्याला सुद्धा कळेल की तो काय खातो आणि तो आहार त्याच्या पुरा शरीराला किंवा पूर्ण अंगाला लागेल. टीव्ही आणि मोबाईलनी फक्त बाळाला तेच दिसते जे त्याच्या समोर आहे. जेवणाबद्दल बाळाला काहीच समजत नाही.
हां, ओके. आता बाळ जसं जसं मोठं होत चाललंय, तुम्ही सांगितलं की 6 महिनेपर्यंत बाळाला फक्त मदर फिडिंग, त्याच्यानंतर जसं बाळ वाढतंय तर दाताची कॅव्हिटी वगैरे होऊ नये म्हणून बाळाला आपण वाढत्या वयाप्रमाणे कुठल्या कुठल्या प्रकारचा आहार देऊ शकतो?
बरं. आता जसं 6 महिन्यापर्यंत आईचं दूध, 6 ते 1 वर्षापर्यंत विनिंग आपण म्हणतो, ज्याच्यामध्ये आपण आईच्या दुधाव्यतिरिक्त बाळाला सॉलिड फूडचं इंट्रोडक्शन करतात. आता ह्याच्यामध्ये काय होतं, जेव्हा आपण बाळाला ह्या नवीन जेवणाचं इंट्रोडक्शन करतो तेव्हा कधी कधी बाळाचं पोटभर होत नाही, म्हणून त्यावेळेला 6 ते 1 वर्षापर्यंत आईचं दूध हे बाळाला टॉपअप फीड म्हणून असू शकतं, पोट जर भरलं नाही तर. पण बाळ वर्षाचं झाल्यानंतर आपल्या ताटात जे असतं ते बाळाच्या ताटात पण असलं पाहिजे. म्हणजे बाळानी भात, डाळ, कडधान्य, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, जर नॉनव्हेज इटर असतील तर चिकन, एग, फिश ह्या सगळ्या गोष्टी बाळानी खाल्ल्या पाहिजेत. बाळ वर्षाचं झाल्यानंतर जेव्हा बाळ हे सगळं खातो तेव्हा आईचं दुधाचं प्रमाण कमी करू शकतात. आईला दूध द्यायचं असेल तरी मी नाही सांगत नाही, पण रात्रीचं फीड, नाईट फीड म्हणजे नाईट ब्रेस्ट फीड किंवा नाईट बॉटल फीड हे बाळ 1.25 ते 1.5 वर्षाचं होईपर्यंत बंद करायचं आहे. कारण काय होतं, ते दूध बाळाच्या तोंडात राहतं, बाळ तसंच झोपी जातो आणि त्याच्यामुळे कॅव्हिटी व्हायची शक्यता सुद्धा वाढते.
मॅडम, तुम्ही आता सांगितलं की 1 वर्षानंतर, समजा 6 महिने ते 1 वर्ष पुढचा जो काळ आहे, मधला जो 6 महिन्याचा काळ आहे, त्या दरम्यान साधारण आपण काय काय खायला देऊ शकतो?
त्या दरम्यान आता खूप वेळा असं आहे का मीठ द्यायचं नाही आहे का, की साखर द्यायची नाही, तर त्यावेळेला आपण त्यांना नॅचरल फ्रूट्स इंट्रोड्यूस करू शकतात. त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या भाज्या असतात, दुधीची शाक असते ती आपण भाताबरोबर देऊ शकतात. आपल्याकडे डांगर असतो, तो सुद्धा थोडासा गोडसर असतो, तो सुद्धा आपण भाताबरोबर त्यांना मिक्स करून देऊ शकतो.
स्मॅश असं.
आता स्मॅश करताना सुद्धा एक असं असते का, खूप वेळा आई वडील हे मिक्सरमध्ये मुलांना ग्राइंड करून जेवण देतात.
हां, बरोबर, हे पण बघितलेलं आहे काही ठिकाणी.
तर मी माझ्या पालकांना नेहमी सांगते, तुमचे हात हे मिक्सर आहे. जेवण झाल्यानंतर बाळाला भरवताना हाताने भरवा. त्याच्यानंतर तुम्हाला जर वाटत असेल का एखादं काही जेवणाचा प्रकार थोडासा कडक, तर तुमच्या हाताने मिक्स करा आणि बाळाला द्या. तुमची बोटं ही मिक्सर आहे, त्याच्यामध्ये जेवढं स्मॅश होईल तेवढं बाळाला द्यायचं आहे. कृपा करून बाळाला मिक्सरमधून मिक्सी करून ते बाळाला प्युरीसारखं खायला देऊ नका, कारण त्याच्यामुळे बाळाचे हे गालाचे मसल पण स्ट्रॉंग होत नाही आणि मग बोलताना सुद्धा बाळाला खूप वेळा त्रास होतो, कारण हे मसल स्ट्रॉंग झाले पाहिजे.
जनरली दुधाचे दात आपण म्हणतो की 14 वर्षापर्यंत दुधाचे दात पडतात, पण त्याच्या आधी जर एखादा दात किडलेला असेल, कॅव्हिटी झाला असेल, तर त्याची ट्रीटमेंट करणे किंवा रूट कॅनल वगैरे आपण म्हणतो, तर ते करणं गरजेचं आहे का?
बरोबर. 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 आता मलाही खूप वेळा हाच प्रश्न विचारला जातो की दुधाचे दात तर पडणार आहे, तर त्याची ट्रीटमेंट करायची का गरज आहे?
गरज आहे, बरोबर.
आता दुधाचे दात तोंडात आहेत म्हणजे त्यांचं काहीतरी काम आहे आणि म्हणून ते तोंडात आहेत आणि त्यांचं काम त्यांना नीट करता आलं पाहिजे म्हणून ते चांगल्या कंडिशनमध्ये असले पाहिजेत. जिथे दुधाच्या दातांचे 3 इम्पॉर्टंट काम आहेत. सगळ्यात पहिलं मागच्या दातांनी बाळाला नीट खाता आलं पाहिजे, कारण बाळ जेव्हा नीट खाईल तेव्हाच त्याचं पाचन नीट होईल आणि त्याच्या पाचनानेच त्याची प्रतिकारशक्ती वाढणार आहे. आणि प्रतिकारशक्ती किंवा इम्युनिटी हे बाळच्या अर्ली एजमध्येच असते, म्हणून आपण वॅक्सिनेशन किंवा ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा बाळाला अर्ली एजमध्ये देतो. त्याच्यामध्ये जेवणसुद्धा बाळाला नीट खाता आलं पाहिजे म्हणून मागचे दात चांगले असले पाहिजेत. पुढचे दात हे खूप इम्पॉर्टंट आहेत स्पीच डेव्हलपमेंटसाठी. बाळाला बोलता आलं पाहिजे. आता नकळत आपण पण बघतील, आपणही बोलताना आपली जीभ आपल्या दातांना लागते आणि आपण उच्चार करतो.
दात अडकते
मग काय असतं, आपण कधी कधी सांगतो की बाळ आहे ना, त्याला काही शब्दांचे उच्चार करताना फार त्रास होतो किंवा काही शब्दांचे उच्चार ते क्लिअर नसतात. आता काय होतं, 3 ते 4 वर्षाचा बाळ जेव्हा ते तसं बोलतं तेव्हा आपल्याला फार गोड वाटतं, पण तेच जर एक 9 ते 10 वर्षाच्या बाळाने बोललं की आपल्याला असं वाटतं, अरे हा बाळ कशाला असा बोलतोय, तर तो त्याच्या सवयीचा हे झालेला आहे.
वाटतं.
म्हणून पुढचे दात सुद्धा चांगले असले पाहिजेत बोलण्यासाठी. आणि तिसरं, येस, दुधाचे दात हे पडणारच आहे, पण ते चांगल्या कंडिशनमध्ये पडले पाहिजेत आणि ते टायमात पडले पाहिजेत, कारण ते तुमच्या परमनंट दाताचं फाउंडेशन आहे.
ती जर फाउंडेशन स्ट्रॉंग नसेल तर पुढे येणारे परमनंट दात सुद्धा स्ट्रॉंग नसू शकतात.
कारण बरेच वेळा मी पण असं ऐकते, म्हणजे आता माझ्या मुलांचं नाही पण बऱ्याच ठिकाणी आहे, 14 नंतर तर तो दात पडणारच आहे ना, मग कशाला जाऊन डॉक्टरांना दाखवा, तो पडायचा तेव्हा पडेल, किडला आहे ना तो पडणार आहे.
बरोबर. बरोबर. म्हणून
पण तुम्ही सांगितलं ते पटतंय, कारण जर मुलांचं म्हणजे चांगलं खाल्लं, चांगलं चावून चावून त्यांनी अन्न खाल्लं तर त्यांना त्यांचं ताकद वाढवण्यासाठी त्याचा यूज होणार आहे.
बरोबर. आणि
आणि दात दुखतोय म्हणून मुलं काही खात नाही आणि मग ते अंगाला लागत नाही.
म्हणून तर पीडियाट्रिक डेंटिस्ट्री ही फील्ड आहे, नाहीतर मग ती फील्ड नसायलाच पाहिजे होती.
येस,
पीडियाट्रिक डेंटिस्टचं तर नाहीतर मग काहीच काम नाही आहे.
बरोबर. आपण साधारण किती किती महिन्याला मुलांचे ब्रश बदलले पाहिजेत आणि कुठल्या कुठल्या प्रकारचे, म्हणजे वेगवेगळे ब्रश आता मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, तर तुम्ही काय सजेस्ट कराल?
बरोबर. मुलांनी सगळ्यात पहिलं तर लहान मुलांचे ब्रश जसं आहे ते मार्केटमध्ये अवेलेबल असतात. त्यांचे एक्स्ट्रा सॉफ्ट ब्रिसलवाले ब्रश मिळतात, फिंगर ब्रशही मिळतात स्टार्टिंगला मुलांना वापरण्यासाठी. आणि टूथपेस्ट सुद्धा फ्लोरिडेटेड आणि नॉन फ्लोरिडेटेड असे टूथपेस्ट सुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल असतात. जोपर्यंत बाळाला नीट चूळ नाही भरतायत तोपर्यंत बाळ नॉन फ्लोरिडेटेड पेस्ट वापरू शकतो ब्रश बरोबर, कारण थोडंसं पेस्ट पोटात जरी गेलं तरी सुद्धा काही प्रॉब्लेम नाही. जसं जसं बाळ नीट ब्रश करतो, त्याला नीट चूळ भरता येत असेल तर तुम्ही फ्लोरिडेटेड पेस्ट पण वापरू शकता. तुम्हाला तसाही काही क्वेरी असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही नेहमी तुमच्या पीडियाट्रिक डेंटिस्टला येऊन भेटू शकतात आणि विचारू शकता. ब्रश चेंज कधी करायचा आहे? जेव्हा ब्रशचे ब्रिसल्स वाकडे तिकडे व्हायला चालू होतात, जे साधारणतः दुसऱ्या किंवा तिसऱ्या महिन्यात व्हायला दिसतात आपण जेव्हा नीट ब्रशिंग करत असतात तेव्हा.
हां, काही मुलांना तर एक ब्रश दाताखाली घेऊन तासनतास बसायची सवय असते, त्याच्यामुळे ते लवकर खराब होण्याची शक्यता असते.
हो, बरोबर. तेव्हा ते ब्रश चेंज करायचे आहे.
मॅडम, समजा दात काही काहींचं फॅमिली हेरिडेटरी असते, दाताचा जबडा जॉ हा असा थोडासा पुढे असतो किंवा काही मुलं अंगठा चोखतात, दुधाची बाटली घेऊन आपण दात पुढे येतात, वेडेवाकडे येतात, तर त्या मुलांना किती वर्षाचे म्हणजे झाल्यानंतर त्याची ती ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे?
बरोबर. आता जसं तुम्ही सांगितलं तसं जेव्हा सवयीचा भाग असतो तेव्हा ॲक्च्युली मुलांना ती सवय न लावली तर बरं आहे, तर मग दात पुढे यायचा प्रश्नच नाही. म्हणजे आपण जसं बॉटल फिडिंग, जास्त वेळ बॉटल फिडिंग करून सुद्धा मुलांचे दात पुढे येतात. त्याच्यानंतर अंगठा चुकणे किंवा लिप बायटिंग, म्हणजे हे दात पुढे आपल्या लिप्सवरती रेस्ट करतात. ह्याच्यामुळे जेव्हा बाळाचे दात पुढे येतात तेव्हा ते त्याच्या सवयीमुळे पुढे येतात. ती जर सवयच नसेल तर एखाद्या वेळा बाळाचे दात कधी पुढे येणारच नाही. आणि हेरिडिटरी हा विषय असतो त्यावेळेला बाळाला कुठल्याही प्रकारची सवय नसेल, पण एखाद्या वेळा कधी आई किंवा वडिलांकडून त्यांना तो जबड्याची त्यांना ते तशी रचना तशी मिळते आणि म्हणून त्यांना कधी कधी हे ब्रेसेस लावायचं, त्यांना ट्रीटमेंट करावी लागते.
ती रचना तशीच असेल.
तर त्याच्यासाठी तुम्ही बाळाला घेऊन आल्यानंतर आम्ही चेक करू. एक 6 वर्षाचं बाळ असेल किंवा 7 वर्षाचं बाळ असेल त्यावेळेला तुम्ही त्यांना घेऊन येऊ शकतात. पण शक्यतो मी असं सांगते का पीडियाट्रिक डेंटिस्टकडे तुम्ही तुमच्या बाळाला त्याचा जेव्हा पहिला बर्थडे झाला, पहिला बर्थडे झाल्यानंतर ॲक्च्युली पीडियाट्रिक डेंटिस्टकडे आईवडिलांनी रुटीन चेकअपसाठी आणलं पाहिजे. कारण पीडियाट्रिक डेंटिस्ट हे फक्त बाळाला काय प्रॉब्लेम असते त्यांच्यासाठी नसतात, तर बाळाच्या तोंडाची ग्रोथसुद्धा नीट चाललेली आहे का, दात जे येत आहेत ते नीट टायमात येत आहेत का, दात जे येत आहेत ते नीट टायमात पडत आहेत का, हे सुद्धा समजणं गरजेचं आहे. खूप वेळा आपल्याकडे असं झालेलं आहे की त्रास झाला की डॉक्टरकडे जायचं आहे.
जातात, बरोबर.
पीडियाट्रिशियन आणि पीडियाट्रिक डेंटिस्टकडे ॲक्च्युली तुम्ही त्रास व्हायच्या अगोदर गेले पाहिजे, कारण त्याच्याने तुम्हालाही कळतं की तुम्हाला काय काय करायची गरज आहे. ह्याच्यामुळे एक पीडियाट्रिशियन आणि एक पीडियाट्रिक डेंटिस्ट हे वेगळे पडतात डॉक्टरांच्या फील्डमध्ये.
पडतात. बरोबर मॅडम. अजून आहे एक प्रश्न असा की मुलांना असं सांगतात की 1 वर्षापर्यंत मीठ आणि साखरेपासून लांब ठेवायचं, त्यांना जास्त गोड पदार्थ द्यायचे नाही आहेत, तर तुम्ही काय सांगाल आम्हाला याच्याबद्दल?
आता हेही बरोबर आहे, खूप वेळा पीडियाट्रिशियन सांगतात, पण नॅचरल स्वीटमध्ये जसं मी सांगितलं तसं फ्रूट्स किंवा आपल्याकडे व्हेजिटेबल्स असतात, जसं मी गाजर किंवा आपलं डांगर सांगतो, ते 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 स्वतःहूनच गोड असतात. तर असे पदार्थ तुम्ही मुलांना देऊ शकतात. आता इथे गोडचा पदार्थाचं तुम्ही जे हे काढलेलं आहे, तर जंक फूड हे मात्र तुमच्या मुलांना जितकं तुम्ही अवॉइड करू शकता तितकं चांगलं होईल. कारण ह्या जंक फूडमध्ये किंवा बाहेरचे जे बिस्किट सांगा, चॉकलेट सांगा, चिप्स सांगा, फरसाण सांगा, मी असं नाही सांगत, पण ते तुम्ही जितकं कमी देतील बाळाला येस, ते चांगलं आहे.
लिमिटमध्ये.
कारण त्याच्यामध्ये फक्त रिफाईंड मैदा आहे, रिफाईंड शुगर आहे, तेलही कुठलं वापरलं गेलेलं आहे तेही आपल्याला माहिती नाही आहे.
काय माहिती नाही.
तर ह्या सगळ्या गोष्टींनी तुमच्या बाळाच्या पाचनशक्तीमध्ये पण खूप त्रास होतो. म्हणून खूप वेळा मुलांना कॉन्स्टिपेशनचा त्रास बघितलेला आहे, स्टमक इन्फेक्शन बघितलेलं आहे.
बरोबर.
कारण मुलाची पाचनशक्तीच किंवा डायजेस्टिव्ह सिस्टम डेव्हलप नाही झालेली आहे. आणि हे जे जंक फूड आहे ते इतकं प्रोसेस्ड फूड आहे का ते आपल्या स्टमकला डायजेस्ट करता येत नाही. आणि
लहान मुलांची पचनशक्ती कमी असते, त्याच्यामुळे ते लवकर पचत नाही मुलांना, बॉडी एक्सेप्ट नाही करत ते.
येस, बरोबर. आणि बरोबर. आणि रिफाईंड मैदा, रिफाईंड शुगर हे जे तेल आहे हे तुमच्या मुलांचे सगळ्यात मोठे एनिमी, दुश्मन आहेत.
शत्रू आहेत.
ह्याच्यापासून लांब ठेवा. त्यांना घरचं द्या, त्यांना शिरा द्या, त्यांना शेव द्या, त्यांना खीर द्या, गुळ चपाती द्या. आपल्याकडे त्याच्यानंतर डेट्स असतात, खजूर असतात, रताळी असतात, स्वीट पोटॅटो असतात. आपल्याकडे खूप गोडचे प्रकार आहेत जे चांगले आहेत, ते तुम्ही मुलांना देऊ.
पचनास हलकं आणि हाय फायबर आहेत.
येस, ते तुम्ही मुलांना देऊच शकतात, ते गरजेचंच आहे मुलांना. आता जेव्हा आपण जेवणाचा भाग म्हणतो तेव्हा जेवताना आपल्याला आपले हात पण वापरायला लागतात, म्हणून बाळ जेव्हा स्वतःहून जेवत असतो तेव्हा बाळांनी नीट हात स्वच्छ धुतले पाहिजेत आणि त्याच्यानंतरच बाळांनी खाल्लं पाहिजे. हायजीन हा खरंच खूप इम्पॉर्टंट आहे. तो ओरल हायजीन असू दे, तो पर्सनल हायजीन असू दे, ते जर बाळ आत्ता जन्मतापासूनच त्याला हळूहळू सवय लावली, सातत्य लावलं की त्या बाळाच्या अंगीच ते पडतं. आता आपल्याही अंगीच पडलेलं आहे की आपण खायच्या अगोदर हात धुतो किंवा आपण जेव्हा बसतो तेव्हा आपण जेवण बघतो आणि जेवतो.
बरोबर.
आपल्याला माहिती आहे की आपल्याला किती जेवायचं आहे किंवा आपल्याला 2 पोळ्याच बस आहे की आपल्याला एवढंच भात बस आहे. हे सगळं बाळाला सुद्धा कळायची गरज आहे आणि ते बाळ TV आणि मोबाईल बघून नाही शिकणार आहे, ते बाळ ते बघून शिकणार आहे की कसं त्याला जेवायचं आहे. तर TV, mobile, refined sugar, refined मैदा, बाहेरचं तेल हे तुमच्या बाळाचे शत्रू आहेत. ह्यांना जितकं लांब तुमच्या बाळापासून ठेवतील तितकं खूप चांगलं आहे. बाळ 1 वर्षाचं झाल्यानंतर बाळाला त्यांच्या डेंटल चेकअपसाठी घेऊन या, म्हणजे नवीन पालकांना सुद्धा कळतं की त्यांना काय काय करायची गरज आहे त्यांच्या बाळासाठी.
बरोबर.
आणि बाळ आपण आपल्या ह्या जीवनामध्ये प्रेमापोटीच आणलेलं आहे, त्याच्यावरती पाहिजे तितकं प्रेम करा, अमाप प्रेम करा, पण प्रेम करताना लाड नका करू, कारण लाड चांगलं की वाईट हे तुमच्या बाळाच्या ग्रोथ अँड डेव्हलपमेंट बरोबरच कळतं.
तर आज आपल्याला डॉक्टर रोशल ह्यांनी खूप चांगली माहिती दिलेली आहे. मॅडम, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आमच्यासाठी दिला आणि आपल्या प्रेक्षकांना, आपल्या व्ह्युअर्सना तुम्ही खूप चांगली माहिती दिलेली आहे, त्याबद्दल आम्ही तुमचे मनापासून आभारी.
धन्यवाद.
तुम्हाला आजचा हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. Thank you.
Thank you.